कधीकाळी कम्युनिस्टांचा गड समजल्या जाणाऱ्या पारनेरच्या राजकारणात अनेक स्थित्यंतरे आली. पूर्वी कोपरगाव या मतदारसंघात जोडले गेल्याने येथे कोपरगावच्या काळे घराण्यानेही दोन टर्म आमदारकी भूषवली. कम्युनिस्ट, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, पुन्हा राष्ट्रवादी असे बदल या मतदारसंघाने अनुभवले. ठुबे, झावरे, औटी व त्यानंतर लंके या घराण्यांनी या मतदारसंघावर राज्य केले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाने लंकेंना अनपेक्षित धक्का देत अजित पवार गटाच्या हातात तालुक्याची सूत्रे दिली. कसे बदलत गेले पारनेर तालुक्याचे राजकारण? 1962 ते 2024 या काळात कोण होते आमदार? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पारनेर मतदारसंघात 1962 साली काँग्रेसने दत्तात्रय कोंडीराम भगत यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात CPI कडून भास्करराव तुकारामजी औटी यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत दत्तात्रय भगत यांनी 7800 मते घेत विजय मिळवला होता. पराभूत भास्करराव औटी यांना 6787 मतांवर समाधान मानावे लागले होते. त्यानंतर 1967 साली पारनेर मतदारसंघात काँग्रेसने पुन्हा तिकीट बदलले. विद्यमान आमदार दत्तात्रय भगत यांच्याऐवजी साहेबराव गुंजाळ यांना तिकीट देण्यात आले. या निवडणुकीत CPIने ST Auti यांना निवडणूक रिंगणात उतरवले. या निवडणुकीतही काँग्रेसने बाजी मारली. काँग्रेसच्या साहेबराव गुंजाळ यांना 18,814 मते मिळाली, तर CPIच्या ST Auti यांना 16,451 मतांवर समाधान मानावे लागले. पुढे 1972च्या निवडणुकीत कोपरगावच्या काळे घराण्याने पारनेरमध्ये एंट्री केली. शंकरराव देवराम काळे यांना काँग्रेसने तिकीट दिले. त्यांच्या विरोधात माजी आमदार दत्तात्रय कोंडीराम भगत यांनी अपक्ष निवडणूक लढवली. या निवडणुकीत शंकरराव काळे यांनी 25,900 मते घेत विजय मिळवला. दत्तात्रय भगत यांना 24,560 मतांवर समाधान मानावे लागले. 1978 साली काँग्रेसने पुन्हा शंकरराव काळे यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात CPIने प्रभाकर आप्पाजी ठुबे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. या निवडणुकीत पुन्हा शंकरराव काळे यांनी बाजी मारली. काळे यांना 19,781 मते मिळाली, तर प्रभाकर ठुबे यांना 18,537 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1980च्या सार्वत्रिक निवडणुकीत मात्र CPIने बाजी मारली. CPIने बाबासाहेब ठुबे यांना उमेदवारी दिली होती. त्यांच्या विरोधात काँग्रेसने ज्ञानदेव पठारे यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत बाबासाहेब ठुबे यांना 19,887 मते घेत पहिल्यांदा विजय मिळवला, तर पठारे यांना 12,144 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1985च्या निवडणुकीत पारनेर तालुक्याच्या राजकारणात झावरे कुटुंबाचा उदय झाला. काँग्रेसने नंदकुमार झावरे पाटील यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात बाबासाहेब ठुबे यांनी अपक्ष निवडणूक लढवली. या निवडणुकीत नंदकुमार झावरे पाटील यांना 21,155 मते मिळाली व ते विजयी झाले. पराभूत बाबासाहेब ठुबे यांना 20,198 मतांवर समाधान मानावे लागले. 1990च्या निवडणुकीत काँग्रेसने पुन्हा नंदकुमार झावरे पाटील यांना तिकीट दिले. यावेळी त्यांच्या विरोधात शिवसेनेचे सवाजी महादू गायकवाड होते. या निवडणुकीत नंदकुमार झावरे दुसऱ्यांदा निवडून आले. त्यांना 35,657 मते मिळाली.
तर शिवसेनेचे सबाजी गायकवाड यांना 27,350 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1995च्या निवडणुकीत काँग्रेसने वसंतराव झावरे पाटील यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात नंदकुमार झावरे यांनी अपक्ष निवडणूक लढवली. या निवडणुकीत वसंतराव झावरे यांना 28,828 मते मिळाली व ते विजयी झाले. विरोधी उमेदवाराला 22,326 मतांवर समाधान मानावे लागले. 1999 साली शरद पवारांनी राष्ट्रवादी स्थापन केली. त्यानंतर पारनेर मतदारसंघातील विद्यमान आमदार वसंतराव झावरे यांनी शरद पवारांना साथ दिली. राष्ट्रवादीने त्यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात शिवसेनेचे सबाजी गायकवाड रिंगणात उतरले. या निवडणुकीत वसंतराव झावरे यांनी 30,378 मते घेत विजय मिळवला. विरोधात सबाजी गायकवाड यांना 21,796 मतांवर समाधान मानावे लागले होते. 2004 साली या मतदारसंघात शिवसेनेला सोन्याचे दिवस आले. यावेळी राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार वसंतराव झावरे यांच्या विरोधात शिवसेनेने विजयराव भास्करराव औटी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. आपल्या पहिल्याच निवडणुकीत विजयराव औटी यांनी दोनदा आमदार राहिलेल्या वसंतराव झावरे यांचा पराभव केला. या निवडणुकीत भास्करराव औटी यांना 59,528 मते मिळाली, तर वसंतराव झावरे पाटील यांना 50,399 मतांवर समाधान मानावे लागले. 2009च्या निवडणुकीतही शिवसेनेने पुन्हा विजयराव भास्करराव औटी यांना तिकीट दिले. त्यांच्या विरोधात वसंतराव झावरे पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत विजयराव औटी यांनी 75,338 मते मिळवत दणदणीत विजय मिळवला. विरोधी वसंतराव झावरे यांना 48,815 मतांवर समाधान मानावे लागले होते. 2014च्या निवडणुकीत शिवसेनेकडून विजयराव औटी यांनी विजयाची हॅट्रिक केली. यावेळी त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीने सुजित झावरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. विजयराव औटी यांना 73,263 मते मिळाली, तर विधानसभेची पहिलीच निवडणूक लढविणाऱ्या सुजित झावरे यांना 45,841 मतांवर समाधान मानावे लागले होते. 2019च्या निवडणुकीपासून या तालुक्यात लंके युगाला सुरुवात झाली. पूर्वीचे शिवसेनेचे कार्यकर्ते असणारे निलेश ज्ञानदेव लंके यांना राष्ट्रवादीने विद्यमान आमदार विजयराव औटी यांच्या विरोधात निवडणूक रिंगणात उतरवले. आपल्या पहिल्याच निवडणुकीत निलेश लंके यांनी 1,39,963 मते मिळवत दणदणीत विजय मिळवला. 3 टर्म आमदार राहिलेल्या विजयराव औटी यांना 80,125 मतांवर समाधान मानावे लागले. 2024ची निवडणूक मात्र ऐतिहासिक झाली. विद्यमान आमदार निलेश लंके यांनी विधानसभेचा राजीनामा देत लोकसभा लढवली. या निवडणुकीतही निलेश लंके यांनी ऐतिहासिक विजय मिळवला, परंतु त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र हा मतदारसंघ त्यांच्या हातातून निसटला. या निवडणुकीत शरद पवार गटाने खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांना तिकीट दिले, तर महायुतीने सर्व लंके विरोधकांना एकत्र करत डॉक्टर काशीनाथ दाते यांना अजित पवार गटाकडून रिंगणात उतरवले.
या दोन्ही प्रमुख उमेदवारांशिवाय माजी आमदार विजयराव औटी, शिवसेनेचे बंडखोर संदेश कारले यांच्यासारखे उमेदवारही रिंगणात होते. या निवडणुकीत विखे व महायुती समर्थकांना राणी लंके यांना पराभूत करणे शक्य झाले. डॉक्टर काशीनाथ दाते यांना 1,12,775 मते मिळाली. विरोधात राणी लंके यांना 1,10,369 मतांवर समाधान मानावे लागले. मित्रांनो, हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.